बुधवार 10 मे 95 रात्री 1 वाजता. तुझा तो खट्याळपणा, अवखळपणा, जीव वेडावणारं तुझं लाडीक हसणं, तो अभिनय नव्हताच. ते तुझ्या अस्तित्वाचं देखणं रुपडं, पाहणाऱ्याच्या काळजाचा ठोका चुकावं असं ते निसर्ग गर्भलावण्य. तुझं असणं जेवढं सुंदर तेवढंच तुझं नसणंही श्रीमंत. मोगऱ्याची कळी उमलता उमलता मिटावी, क्षणभर दरवळ रेंगाळावा, बहरलेली चैत्रवेल मोडून पडावी, मनाचा एक कोपरा उसवावा तसं वाटलं, पण क्षणभर. पण आज वाटतं किती योग्य वेळ होती ती तू जाण्याची. म्हातारी झालीस, भुरभुरणाऱ्या काळ्याभोर केसांची शुभ्र वारू झाली, सुंदर दातांच्या जागी कवडी बसली, ताड ताड चालण्याला अखेर काठीचा आधार लागला. लावण्य जरा जर्जर होऊन बिछाण्याला खिळून राहिलं आणि कधीतरी तुझ्याबद्दल चार ओळी वृक्ष बातमीत वाचाव्या लागल्या असत्या. एकेकाळी शब्दांनी सुरुवात होणाऱ्या अल्लड प्रेमिकेचं मूर्तिमंत लावण्य लाभलेल्या मधुबालेचं वृद्धापकाळानं निधन झालं. गेली 2-3 वर्ष त्या आजाराशी झगडत होती. मृत्यूसमयी तिचं वय 75 वर्षांचं होतं. आम्ही हे सहन करू शकलो नसतो. ऐन बहरातल्या तुझ्या मृत्यूलाही आठवणींचा गहिरा गंध होता. नियती सुजाण आहे. एखाद्याच्या भाळी असलं फुलांचं आयुष्य लिहित असते. मधुबालाला श्रद्धांजली.
वा. या.